एक तोळ्याचं सापडलेलं मंगळसूत्र रसवंती हांडेंनी केलं पोलिसांकडे सुपूर्द. पत्रकार मित्र असोसिएशन कोकणसंध्या न्यूजतर्फे प्रामाणिकपणाचा सत्कार. रस्त्यावर सापडलेलं सोन्याचं मंगळसूत्र प्रामाणिकपणे पोलिसांच्या स्वाधीन केल्याचं महान कार्य रसवंती मोहन हांडे यांनी केलंय. त्यांच्या निस्वार्थी भावनेमुळे गरीब महिलेला तिचं मंगळसूत्र परत मिळालं. त्यांच्या कार्याचं अनुकरण इतर महिलांनीही करावं या उद्देशाने पत्रकार मित्र असोसिएशन कोकणसंध्या न्यूजतर्फे त्यांना शाल, पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आलं. चेंबूर भाजी मार्केटमध्ये रविवारी 15 डिसेंबरला दुपारी रसवंती हांडे यांना 10 ग्रॅम वजनाचं सोन्याचं मंगळसूत्र सापडलं. हे मंगळसूत्र कोणाचं आहे का अशी विचारपूस त्यांनी सर्वत्र केली. मात्र समाधानकारक उत्तर न मिळाल्याने त्यांनी थेट चेंबूर पोलीस ठाणे गाठलं आणि ज्या कोणाचं हे मंगळसूत्र असेल त्यांना ओळख पटवून देऊन टाका असंही सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी तपास केला. ते मंगळसूत्र माधुरी घोरपडे यांचं असल्याचं समजलं. त्यानंतर क्षणाचाही विलंब न लावता पोलिसांनी ते मंगळसूत्र रसवंती हांडे यांच्या हस्ते मूळ मालक असलेल्या माधुरी घोरपडे यांच्या स्वाधीन केलं. रसवंती हांडे यांनी ठरवलं असतं तर त्या स्वतःकडेही ते मंगळसूत्र ठेवू शकल्या असत्या, पण त्यांच्या या कृत्यातून प्रामाणिकपणाचं दर्शन घडलं. त्यानंतर कोकण संध्याचे संपादक केवल महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिनिधी सुनील कदम यांच्यासह स्थानिक महिलांच्या हस्ते त्यांना गौरविण्यात आलं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
बोला.
मी रसवंती मोहन हांडे. मी भाजी मार्केटमध्ये दुपारी 1 वाजता गेले असताना मला एक मंगळसूत्र सापडलं. मी आजूबाजूला चौकशी केली तर कोणीही मला हा बोलले नाही. त्यानंतर मी 10-15 मिनटं तिथं थांबले. नंतर मी पोलीस चौकीला जाऊन मंगळसूत्र जमा केलं. काकडे साहेब म्हणून होते तिथे. नंतर परत 6 वाजता, 6:30 वाजता मला फोन आला. एक लेडीज म्हणून आली आहे तिथे. तिची ओळख पटवून तिने मंगळसूत्र फोटो वगैरे दाखवून तिला पोलिसांनी स्वाधीन केलं. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ज्याच्या कोणाची वस्तू भेटेल ती पोलीस आपलं चांगले सहकार्य करतात आहे, ती त्यांचे त्यांना रिटर्न करावे. आपण दुसऱ्याचं चांगलं केलं तर आपलंही चांगलंच होतं.
धन्यवाद.